जय महाराष्ट्र. आज औसा या ठिकाणी माजी खासदार ओमराजे निंबाळकर यांनी धादांत खोटे आरोप केलेले आहेत. ज्या माणसाला जशी सवय असते त्याप्रमाणे माणूस आरोप करत असतो. या ठिकाणी ओमराजे म्हणतात की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार जाणूनबुजून उभा केला गेलेला आहे आणि चार चार करोड रुपये त्यांना दिले गेलेले आहेत. अहो ओमराजे, तुम्हाला ही सवय आहे. या ठिकाणी ग्रा या बार्शीला आल्यानंतर आमदार राजाभाऊच्या पाया पडायचं आणि पैसे मागायचे, काय आता असेल ते करायचं. त्याप्रमाणे आमचे तानाजी सावंत साहेब माजी मंत्री, आमच्या माझे माझ्या माझे वरिष्ठ होते, त्यांची किती धुनी धुतलीत हे सगळ्या जगाला माहिती आहे. किती पैसे तुम्ही त्या ठिकाणी काय असेल ते केलेलं आहे. ही सवय तुमची आहे, त्यामुळं तुम्ही हे सवयीप्रमाणे त्या ठिकाणी बोललात. याचा अर्थ तुम्हाला असं म्हणायचं का वंचित बहुजन आघाडीनं तुमच्या विरोधात आम उमेदवार उभा करायचं नाही? काय एम आय एमनं तुमच्या विरोधामध्ये उमेदवार उभा करायचं नाही, फक्त तुमच्या दोघांचीच काय लुटूपुटूची लढाई आम्ही बघत बसायचं असं नाही. तुम्हाला या ठिकाणी चारी मुंड्या चित करण्यासाठी भाऊसाहेब आंधळकर आलेला आहे आणि त्यामुळं तुम्ही खोटे आरोप करू नका. ओमराजे, तुम्हाला दहा वेळेला विकत घ्यायची ताकद ह्या पट्ट्याची आहे. तुम्ही बाकीचं सोडून द्या. गैरसमाज सभा तुमच्या डोक्यामध्ये जे काय असेल ते काढून टाका आणि पैशासाठी लाचार होत झालो असतो तर ते आता बंद पडले ना तुमच्यामुळे. तुमचा प्र गेल्या वेळेला केला प्र काय तुमचा प्रचार, त्यामुळे सगळं आग लागली आमच्या संसाराला. तुम्ही या ठिकाणी सेना फोडण्याचं पाप केलंय. तुम्हाला धडा वंदनीय पूजनीय बाळासाहेब ठाकरे साहेबाच्या आशीर्वादानं आणि दिघे साहेबाच्या आशीर्वादानं तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय हा माजी शिवसैनिक, कडवट शिवसैनिक राहणार नाही. ही तुमची सवय आहे, तुम्हाला पैशाची सवय आहे. कुणाचे पाय धरायचे, आमच्या तानाजी सावंत साहेबाचे पाय धरायचे आणि तुम्ही त्यांच्यावर बेईमान व्हायचं, त्यांच्यावरती आरोप करायचे, ही सवय तुमची आहे. या ठिकाणी राजाभाऊच्या इथं जायचं, त्यांचे पाय धरायचे आणि दोस्त म्हणायचं, भाऊ म्हणायचं आणि फक्त हे राजकारण करायचं, हे तुम्ही केलं आयुष्यभर. त्यामुळं तुम्हाला पैसा स्वप्नात सुद्धा दिसतोय अशी परिस्थिती आहे. त्यामुळं ओमराजे, आम्ही कुणाचेही पैसे एक पैसा घेतला असं जर कबूही केलं तुम्ही प्रूफ, तर म्हणेल ते आम्ही शिक्षा भोगायला तयार आहे. ही तुमची सवय आहे, तुमची आदत आहे. हे आपकी आदत आहे भाई, हमारी नहीं. जय महाराष्ट्र.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.